सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक 2 BHK फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, 7744955955, 8805618308.
हक्काचं आरक्षण मिळालंच पाहिजे, आरक्षणामुळे समाज सुरक्षित होतो असा विचार घेऊन आज पेण इथं भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी राज्यसभेचे खासदार धैर्यशील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या संख्येत एकत्र येत काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी अमेरिकेत आरक्षणाबाबत केलेल्या वक्तव्याचा निषेध केलाय. यावेळी डी.बी. पाटील, अनिरुद्ध पाटील, गणेश पाटील, प्रभाकर म्हात्रे, संजय डंगर, श्रीकांत पाटील, रवींद्र म्हात्रे, दिनेश शेलार आदी भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आरक्षणाच्या मुद्द्याबाबत आक्रमक भूमिका घेत निषेध केलाय.
जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, उपस्थित असलेले लोकप्रतिनिधी आणि आरक्षण हे असलं पाहिजे, आरक्षणातून समाजाला सुरक्षित केलं पाहिजे अशा विचाराचे इथे असलेले सर्व पक्षीय कार्यकर्ते आणि बंधू भगिनी मित्रांनो, आज आपण भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलन करण्याकरता जमलेलो आहोत. आपल्या आंदोलनाचा हेतू हा आहे की ज्या पद्धतीनं राहुल गांधी देशामध्ये एक भूमिका मांडतात आणि देशाच्या बाहेर जाऊन वेगळी भूमिका या ठिकाणी मांडतात, तर राहुल गांधींचा असलेला उघडकीस आलेला खरा चेहरा या ठिकाणी लोकांसमोर आणणं, त्यांच्या वक्तव्यामध्ये असलेल्या चुकीच्या भूमिकांबद्दल निषेध व्यक्त करणं आणि खरा चेहरा लोकांसमोर आणून या मंडळींची खरी वैचारिकता इथे लोकांसमोर आणणं, या कारणाकरता आपण सर्व मंडळी आंदोलन या ठिकाणी करत आहोत. आपण हे आंदोलन निषेधाचं सुद्धा करतोय, कारण आरक्षण हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादानं, त्यांच्या विचारातून पुढे आलेली ही संकल्पना आहे. वास्तविक छत्रपती शाहू महाराज असतील, त्यांच्याही अगोदरच्या मंडळींनी ही भूमिका इथे स्वीकारली होती की समाजामध्ये जी मंडळी आपल्या तोडीस तोड नसतील आणि त्यांना स्पर्धा करण्याकरता आणि आपलं भवितव्य उज्ज्वल करण्याकरता, ते सुरक्षित करण्याकरता आणि आपली पुढली पिढी ही जगामध्ये सक्षमरित्या पुढे येऊन इतर समाजाच्या तुलनेमध्ये देखील त्यांना संधी मिळावी, याकरता समाजामध्ये मागे असलेल्या मंडळींना एक पायरी या त्यांना पुढे दिली पाहिजे, त्यांना आधार दिला पाहिजे की जेणेकरून ते या स्पर्धेच्या युगामध्ये या ठिकाणी टिकतील आणि आपल्या अंगातली गुणसंपदा, आपल्या अंगातलं नेतृत्व, आपल्या अंगातली संपदा, आपल्या अंगामधली ज्याला आपण गुणवत्ता म्हणू, ती गुणवत्ता सुद्धा त्यांना त्या ठिकाणी मांडता येईल आणि जगाच्या या बाजारामध्ये किंवा जगाच्या या व्यवहारामध्ये त्यांना योग्य संधी या ठिकाणी मिळेल.